जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना मुमुक्षु लक्षण नावाचा दिसायला छोटा पण अत्यंत महत्त्वाचा समास पाहतोय. एक दोन ओव्यांमधून समर्थांना मुमुक्षु दशा सांगता आली असती, पण त्यांनी एवढ्या ओव्या सांगितल्या कारण विस्तृतपणे त्यांनी जो मुमुक्षु आहे त्याची विचारधारा, मानसिकता समजावून सांगितली. एक एक ओव्या पहा या समासातल्या. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रमतो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू. ऐसी बुद्धी प्रस्तावली, पोटी अवस्था लागली, म्हणे आता माझी वयसा गेली व्यर्थची अवघी. हे संतांकडून सद्गुरूंकडून श्रवण झाल्यानंतर बदललेले विचार आहेत बरं का. पूर्वी नाना दोष केले ते अवघेचे आठवले, पुढे येऊनी उभे ठेले अंतर्यामी. आठवे यमाची यातना, तेणे भयेची वाटे मना, नाही पापासी गणना म्हणून या. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरो. आपले दोष आच्छादिले, भल्यास गुणदोष लाविले, देवा म्या व्यर्थची निंदिले, संत साधू सज्जन. अशा गोष्टी हातून घडत असतात, पण त्याचा पश्चात्ताप कधी होत नाही. तो तेव्हा व्हायला लागतो जेव्हा आतमध्ये संतांचा उपदेश मुरायला लागतो. नाहीतर मग जे चाललं आहे ते योग्यच आहे, निंदेच्या लायकच तो संत आहे, किंवा अमुक अमुक व्यक्तीचे दोष आहेतच की, असा न्याय आपल्यापाशी असतो. तो न्याय जर असेल तर ती बद्धदशा आहे हे पूर्वीच समर्थांनी सांगितलं. आता बदललेल्या विचारांमध्ये तो काय म्हणतोय पहा. निंदे ऐसे नाही दोष, ते मज घडले की विशेष, माझे अवगुणी आकाश बुडोप आहे. नाही ओळखिले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले. पूर्व पाप ओढवले, मज काहीच नाही घडले, मन आव्हाटी पडिले सर्व काळ. आव्हाटी म्हणजे कुकर्मांकडे. मनाची सदा प्रवृत्ती कुकर्मांकडेच माझी लागलेली आहे. पूर्व पापांमुळं माझ्याच्यानं ना संत ओळखले गेले, ना भगवंताची पूजा घडली. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला आचार काममध्ये. किती स्पष्ट समर्थ सांगतायत पहा. डोळे मिटून आपल्या आतमध्ये आपण प्रामाणिकपणे पाहिलं तर लगेच कळेल की आपला अंतरंग समर्थ जाणून आहेत. भक्तिमाता हे बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या विघडिली, सद्बुद्धी सद्वासना.
आपल्याच हातानं आपल्या पायावरती आपण धोंडा मारून घेत असतो, पण ही गोष्ट धोंडा मारत असताना आपल्याला कळत नाही. उपरती तेव्हाच येते जेव्हा संतांकडून श्रवण होतं. आता कैसे घडे सार्थक, दोष केले निरार्थक, पाहो जाता विवेक उरला नाही. कोण उपाय करावा, कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल. नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपादिला, दंभ वरपंगे केला खटाटोप कर्माचा. आपलं सगळं वागणं आपल्या देहबुद्धीच्या स्वार्थाला धरून असतं. म्हणजे देहाला कष्ट पडत असतील तर ते आपण करायला जाणार नाही, मात्र लक्ष फायद्याकडे ठेवतो आणि ही वृत्ती प्रत्येक कर्मामध्ये आपली असते. परमार्थ जर आपल्याला प्रामाणिकपणे आचरायचा असेल तर बरोबर याच्या विरुद्ध दिशेची कृती घडावी लागते. म्हणजे आपला आपल्या देहाचा विचार बाजूला ठेवून कष्ट करण्याची तयारी असावी लागते. नाहीतर स्वार्थजनित जगणं कुत्रं, मांजर आणि इतर प्राणीही करतात, त्यात विशेष काय? मनुष्याचं मनुष्यपण हे देहभाव बाजूला ठेवण्यामध्ये आहे. पण हे संतांकडून निरूपण ऐकल्यानंतर लक्षात येतं, तोपर्यंत येत नाही. त्या संतांच्या, त्या सद्गुरूंच्या शब्दांमध्ये सामर्थ्य आहे, कारण परमार्थ ते जगलेले आहेत. समर्थांचा स्पष्टपणा पहा, केवळ परमार्थ न करणाऱ्यांबद्दल नाही, पण परमार्थ मार्गामध्ये असणाऱ्यांबद्दलही समर्थ स्पष्ट विधान करतायत. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हाटवटी. हाटवटी म्हणजे देवांचा बाजार मांडला. आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे. इतकं स्पष्टपणे कोण कबूल करेल? जो आतून पश्चात्तापानं पोळला गेलेला आहे तोच कबूल करेल. नाहीतर याची गरजच आहे, पैसे घेतल्याशिवाय पोट कसं चालेल, असे नाना प्रकारचे तर्क बुद्धी देईल. पण हे सगळे तर्क बाजूला सारून जेव्हा मनुष्य आतून खरोखरची कबुली देतो तेव्हाची ही वाक्य आहेत. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हाटवटी, आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जाणवणं आणि प्रामाणिकपणे जाणवणं यात मोठा फरक आहे. ज्याला प्रामाणिकपणे जाणवतं तोच मुमुक्षु आहे हे समर्थ इथं सांगतायत आपल्याला. अन्यथा नुसतं एक निरूपण ऐकल्यानंतरही आपल्या दोषांबद्दल आपल्याला जाणीव होते, पण त्यात प्रामाणिकपणा असत नाही. पुन्हा विषय समोर आले की आपल्या दोषांची झालेली जाणीवही फरफटत निघून जाते. आपण विषयासक्त होऊन जातो.
आता इथे विषय म्हणजे केवळ इंद्रियांनाच दिसणारी गोष्ट असं नव्हे बरं का. मन आपलं जिथे जिथे जातं ते सगळे विषयच आहेत. आणि ज्यावेळी मन त्याच्या आवडत्या गोष्टीकडे जातं त्यावेळी आपल्याला झालेली जाणीव, पश्चात्तापाचा भाव कुठल्या कुठे निघून जातो. असं ज्याचं होत नाही, जो प्रामाणिकपणे आतून पोळला जातो तोच मुमुक्षु असतो. पोटी धरुनी अभिमान, शब्दी बोले निराभिमान, अंतरी वांछुनिया धन, ध्यानस्थ झालो. किती स्पष्ट कबुली आहे पहा ही. आतमध्ये विषयांची गर्दी आहे, आतमध्ये सगळे दोष आहेत. बरं ते दोष आहेत हे कळलेलं पण आहे बरं का बुद्धीला, पण तरीही ते दोष जपून ठेवलेले आहेत आणि ध्यानस्थ मात्र बसलो आहे. म्हणजे एक प्रकारे ध्यानाचं नाटक करतोय, उपासनेचं नाटक करतोय, आतून बाहेरून अभिमानानं भरून गेलो आहे. विपत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे. विपत्तीने लोक भोंदिले म्हणजे विद्वत्तेनं लोकांना फसवलं, पोटासाठी संतांची निंदा केली. याचा अर्थ काय? आजच्याच भाषेत सांगायचं झाल्यास संतांनी जे तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे त्याच्या विरुद्ध काहीतरी बोललं इंटरनेटवरती की मग व्ह्यूज मिळतात, जास्तीत जास्त लोक ते ऐकायला लागतात आणि मग लोकांनी ऐकलं, व्ह्यूज मिळाले की पैसेही मिळतात, पैसे मिळाले की आणखीन तशा पद्धतीची बडबड केली जाते. हे जे आज इंटरनेटवरती दिसतं ते पूर्वीच्या काळी समाजातही होतं. ईश्वराविरुद्ध, धर्माविरुद्ध, परमार्थाविरुद्ध निरूपण करणारे लोकही होते आणि त्यांना पैसे देणारे लोकही होते. आपल्याला जे काही कळतं ते बुद्धीमार्फतच कळतं. मन, बुद्धी, चित्त या अंतरिंद्रियांमधूनच आपल्याला आकलन होतं गोष्टींचं, पण त्यांची सीमा संतांपशी गेल्यानंतर कळते. ती खरी संत संगत जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत भगवंत आहे की भगवंत नाही या दोन्हीबद्दलही अनुभव येऊ शकत नाही. अनुभव नसताना बडबड करणं आणि ती बडबड पैसा मिळवून देत आहे म्हटल्यावर जास्तीत जास्त करणं हे पूर्वीही होतं, आजही आहे. ते करणारे बद्धदशेमध्ये आहेतच, पण समर्थ मुमुक्षु दशा सांगतायत की हे आपल्या हातून होतंय याची प्रामाणिक जाणीव होऊन जो पश्चात्तापानं पोळतो तो अशी वाक्य बोलतो की हे सगळं स्वार्थासाठी केलं, पैशासाठी केलं. सत्यतेची उछे दिले, मिथ्यतेची प्रतिपा दिले, ऐसे नाना कर्म केले उदरभरा कारणे. समर्थ ओवी सांगतात पहा, ऐसा पोटी प्रस्तावला. अत्यंत महत्त्वाची ओवी आहे ही. ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला, तोची मुमुक्ष बोलिला ग्रंथांतरी.
अशा प्रकारे म्हणजे या ज्या सगळ्या ओव्या पाहिल्या अशा प्रकारानं ज्याला खरोखरचा पश्चात्ताप होतो आणि संतांच्या सद्गुरूंच्या उपदेशामुळे त्याच्यामध्ये बदल होतो तो मुमुक्षू असतो. जी सत्यवस्तू आहे म्हणजे आत्मा म्हणजेच ब्रह्म, या ब्रह्माशी तदाकार झालेले सद्गुरू असतात. त्यांच्या वाणीतून येणारा उपदेश संदेहरहित असतो, पूर्णपणे निश्चयात्मक असतो. तिथे त्रुटींना जागा असत नाही, कमतरता कोणतीही असत नाही. हेच आधी मनुष्याला पटायला जड जातं, कारण मानवी बुद्धी असं सांगते की मी शिकत शिकत मोठा होतो आणि मोठा होत असताना आणखी शिकत राहतो, तर पूर्ण जगात कुणीच नाही असा बुद्धीचा तर्क असतो. पण पूर्ण अशी एक गोष्ट आहे ज्याला आदी आणि अंत दोन्हीही नाही आहे. आदी अंत ज्या काळाच्या सीमेमध्ये येतात त्या काळाचाही आधार असलेला आत्मा ब्रह्म ही पूर्ण गोष्ट आहे आणि त्या पूर्णत्वाशी तदाकार झालेले सद्गुरू असतात. हे जोपर्यंत बुद्धीला पटत नाही तोपर्यंत संत वचनांवर खरा विश्वास बसत नाही. असं म्हणताय का तुम्ही? ठीक आहे, असं आपण म्हणतो तोंडानं, पण बुद्धीतील तर्क थांबत नाहीत. मी अमुक अमुक वाचलं होतं, मला हे माहीत होतं, यांनी अमुक अमुक सांगितलं आहे, ते तमुक तमुक सांगतात. अशा पद्धतीनं मनुष्य आतल्या आत धावत राहतो. ही त्याची धाव पूर्णपणे विश्वास बसून सद्गुरूंच्या पायी स्थिर व्हावी लागते. तर सद्गुरू जो उपदेश सांगत आहेत तो आतमध्ये मुरायला लागतो. तो मुरायला लागला की त्याचा प्रभाव विचारांवरती, चिंतनावरती होतो आणि मग मुमुक्षु दशेचा उदय होतो. वैज्ञानिकांची भाषा असते पहा की विज्ञानाला पूर्ण काहीही कळलेलं नाही. आणि मग आपण म्हणायला लागतो की मनुष्याचंही असंच आहे, त्यानं कधीही असं म्हणू नये की पूर्ण कळलेलं आहे. खरं पाहता मनुष्य असं कधी म्हणतच नाही की पूर्ण कळलेलं आहे. जे पूर्ण आहे ते आत्मतत्व कधी बोलूच शकत नाही. त्या आत्मतत्वाशी तदाकारता अनुभवता येते आणि ती सद्गुरुपदिष्ट साधनेनं अनुभवता येते. त्यामुळे सद्गुरू तेच असतात ज्यांना सद्गुरू असतात आणि ज्यांनी स्वतः सद्गुरुपदिष्ट साधना करून ती आत्मस्थिती गाठलेली असते. त्या आत्मस्थितीच्या प्रकाशातून जेव्हा व्यक्ती बोलते तेव्हा व्यक्ती बोलत नसून प्रत्यक्ष परब्रह्मच बोलत असतं, अशी अलौकिक ती स्थिती असते. पण त्या स्थितीची कल्पना देहबुद्धीतील व्यक्तीला येऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्याजवळ विश्वास, श्रद्धा, भक्ती हेच पर्याय शिल्लक राहतात.
आता ब्रह्मानंद महाराजांचे सद्गुरू म्हणजे श्री महाराज. श्री महाराज ब्रह्मानंदांसाठी कोण आहेत हे आपल्याला कसं कळणार? ब्रह्मानंदच ते जाणून आहेत. खरा जो शिष्य आहे त्यालाच माहीत असतं की त्याचा भाव काय आहे आणि त्याही पलीकडे जाऊन त्या भावाची सत्यता सद्गुरू ओळखून असतात. त्यामुळे शिष्याच्या हातात एकच गोष्ट राहते की पूर्णत्वानं शिष्य होणं. त्यानं जर आपल्या मनाला, बुद्धीला स्वैर सोडलं आणि तर्कांचे इमले रचले, विचारांचे इमले रचले तर त्याच्याकडून शरणागती होणार नाही. आणि शरणागती जर झाली नाही तर सद्गुरूंचा बोध अंतरंगामध्ये मुरणार नाही, स्थिरावला जाणार नाही. आपल्याला योग्य वाटतं ते आपण करतच राहू आणि सद्गुरूंचं वचन ऐकल्यासारखं करू, पण ऐकून सोडून देऊ. अशानं दशा न पालटता आपल्याच असलेल्या बद्ध दशेमध्ये आणखी आपण रुतत जाऊ. म्हणून या दृष्टीनंही हा समास महत्त्वाचा आहे की आपण आपल्याला तपासावं की मुमुक्षूची लक्षणं आपल्यामध्ये आहेत का? आपल्याला आपल्या दोषांबद्दल प्रामाणिकपणे पश्चात्ताप झाला आहे का? सद्गुरूंनी सांगितलं अमुक पद्धतीनं करू नको आणि तमुक पद्धतीनंच कर, तर ते मी प्रत्यक्ष जीवनामध्ये उतरवलं आहे का? का माझं मन, माझी बुद्धी वेळोवेळी मला सबबी देत आहे? आपण अंबुराव महाराजांचं किंवा आनंदसागर महाराजांचं उदाहरण निरूपणात अनेक वेळा पाहिलं आहे. सद्गुरूंच्या मुखातून शब्द बाहेर आला आणि तो जसाच्या तसा पाळला गेला. भाऊसाहेब केतकरांचंही असंच होतं. श्री महाराजांच्या जवळ ते असायचे. श्री महाराज एकदा म्हणाले, भाऊसाहेब यांची मुलगी तुम्हाला करून घ्या. आता ज्या मुलीचं स्थळ श्री महाराज सुचवत होते त्या मुलीच्या वडिलांना महारोग झाला होता. भाऊसाहेब केवळ जी महाराज असं म्हणाले. ते जी महाराज म्हणणं वरवर नव्हतं बरं का, आतूनच होतं. अशा वेळी त्यांचं लक्ष इतर कुठल्या गोष्टीकडं गेलंच नाही मुळी. म्हणजे असं झालं नाही की त्यांनी मुलीच्या वडिलांच्या आजाराकडं दुर्लक्ष केलं, तिकडे लक्षच गेलं नाही. श्री महाराजांच्या मुखातून वाक्य आलं आणि आतून जी महाराज असं उत्तर आलं. म्हणजे वृत्तीची तदाकारता, बुद्धी आणि मनाची तदाकारता कुणाशी? श्री महाराजांशी. त्यामुळं मुलीच्या वडिलांना असलेल्या महारोगाकडं त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. लक्ष देऊन ऐका, ते दुर्लक्ष आपोआपच झालं. ही शिष्यत्वाची परमोच्च अवस्था आहे एक प्रकारे. पण ही अवस्था तेव्हाच येईल जेव्हा आतमध्ये मुमुक्षुदशा मुरलेली असेल. म्हणूनच समर्थांनी आपल्याला ही लक्षणं सांगितली आहेत. नाहीतर भोगांमध्ये आपण लिप्त आहे, त्यामध्येच लोळत आहे, ही स्थिती आपल्याला सुखमयच वाटणार आहे जोपर्यंत भोगाचा अंमल आहे.
पण जेव्हा भोगाचा अंमल उतरतो तेव्हा एक प्रकारची उणीव प्रत्येक जीवाला भासते. त्या उणीवेचा अनुभव आपण दुसऱ्या भोगाच्या आसक्तीत गुंतताना विसरून जातो. ती उणीव का भासली? कारण भासाच्या मागे जीव गेलेला होता म्हणून. आठवून पहा, कुठल्याही भोगामध्ये आपण आसक्त झालेलो असू तर तो भोग भोगताना आनंद मिळेल, भासात्मक आनंद बरं का. पण भोग भोगून झाला की क्षणासाठी का होईना एक रिकामेपण, एक उणीव आतमध्ये शिरते आणि ती जीवाला जाणवते. म्हणजे खरं पाहता संपूर्ण असलेला जीव जो जीव नाहीच आहे, आत्माच आहे, ब्रह्मच आहे, हा उपदेश सद्गुरूंनी केलेला आहे. पण भोगांच्या मागे लावल्यामुळे आपण त्या जीवाला दुःखामध्ये लोटतो, अपूर्णतेच्या अनुभवामध्ये लोटतो. हे आपलं होत आहे याची तळमळ जीवाला जेव्हा होते तेव्हा तो जीव मुमुक्षु होतो. म्हणजे खरं सांगायचं आणि सोप्या भाषेत सांगायचं तर ज्याला तहान लागते तोच पाणी पितो, ज्याला भूक लागलेली असते तोच अन्न सेवन करतो. ताटभर जेवून तृप्ततेनं 4-5 ढेकरा दिलेले आहेत, तो काही सुखानं अन्न जेवणार नाही. पुढचं आग्रह केला तर तोंडात भरेल, पण त्याला कदाचित उलटीही येईल. पण जो खरोखरचा भुकेला आहे तो मात्र अन्न अक्षरशः आधाशासारखं जेवेल. तसं जो मुमुक्षू आहे तो सद्गुरूंपाशी जाऊन जे प्राप्त करायचं ते प्राप्त करून घेण्यासाठी खऱ्या अर्थानं पात्र होतो. मुमुक्षुदशेचं वर्णन पहा समर्थ करतायत. पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी, या नाव मुमुक्ष. तहान लागली आता त्याला, भूक लागली संत संगतीची, सद्गुरूंच्या उपदेशाची. आणि संत संगतीमध्ये त्याला जो शांतीचा अनुभव त्याच्याच आत आलेला आहे तो अनुभव संसारामध्ये म्हणजे बहिर्मुख जीवनामध्ये टिकत नाही, हे जेव्हा त्याच्या लक्षात यायला लागतं तेव्हा तो संसाराप्रती विरक्त व्हायला लागतो. विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्ष. मग त्याचे विचार असे असतात, गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती, या नाव मुमुक्ष. आपले अवगुण देखे, विरक्ती बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे, या नाव मुमुक्ष. ही जीवनात आलेली नकारात्मकता नाही आहे बरं का, ही खरं पाहता खरी सकारात्मकता आहे. पण कशा पद्धतीनं ती जीवनात उतरते आणि कोणत्या प्रकारचे बदल त्याच्या जीवनात होतात हे इथं सांगितलं आहे. पुढच्या काही ओव्यांमध्ये समर्थ अंतर्मुख झालेला हा जो मुमुक्षु आहे त्याची अवस्था सांगतायत, त्याची तळमळ सांगतायत. तिथे त्या अवस्थेमध्ये असलेला खरेपणा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. नाहीतर आपली चूक आपल्याला कळली असं आपलं पुष्कळदा जीवनात झालेलं आहे, पण त्यामुळं मनुष्य मुमुक्षु होत नाही.
त्यातील खरेपणा, भावाचा प्रामाणिकपणा आणि त्यानं होणारा आंतरिक बदल समर्थांना अपेक्षित आहे. आपण तो सर्व भाग उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.